नमस्कार मंडळी, मंडळात तांबे मैदान थोड्याच वेळामध्ये आता तांबे मैदानाला सुरुवात होणार आहे. मंडळाच्या तांबे मैदानामध्ये bailgada शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित नंदी आलेले आहे. आपले सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी sarjya आजच्या तांबे मैदानामध्ये आलेला आहे. आणि तांबे मैदानामध्ये सर्जाचा पेहरा आहे सातारा एक्सप्रेस बलमासोबत, म्हणजेच हरिण म्हणून त्याची bailgada शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे, तो म्हणजे सातारा एक्सप्रेस बलमा आणि हिंद केसरी sarjya आजच्या तांबे मैदानामध्ये एकत्र पळणार आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की आजच्या तांबे मैदानामध्ये sarjya आणि बलमा कोणत्या गटामध्ये नक्की आपल्याला पळताना दिसणार आहे, तर म्हणजे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत sarjya आणि बलमा नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे. मंडळाच्या तांबे मैदानामध्ये गट क्रमांक 3मध्ये आणि तास क्रमांक 1वरती सो अंकिता रणजित निंबाळकर फलटण ही चिठ्ठी निघाला आहे. तर बघूया आजच्या तांबे मैदानामध्ये गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1वरती बलमा आणि sarjya पळते का. तर मंडळी, गट क्रमांक 3वरती सो अंकिता रणजित निंबाळकर फलटण ही चिठ्ठी निघाला आहे तास क्रमांक 1वरती. तर बघूया पळते का गट क्रमांक 3मध्ये sarjya आणि बलमा. तर लवकरच गट क्रमांक 3 आता होणारच आहे. तर चला या बघू गट क्रमांक 3मध्ये बलमा आणि sarjya पळते का. धन्यवाद.